I News.
एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताहानिमित्ताने satana सहाय्यक निबंधक कार्यालय व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने विधानसभा निवडणुकीनिमित्त मतदार जनजागृती उपक्रम राबविण्यात आला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास चावडे व satana महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन मेधने यांनी सहाय्यक निबंधक कार्यालय व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयांमध्ये जाऊन अधिकारी, कर्मचारी व कामगारांना मतदान करून मतदानाचा टक्का वाढविण्याबाबत मार्गदर्शन करून मतदान करण्याची शपथ दिली. निवडणूक आयोगाकडून मतदाराला मतदान करण्यासाठी मतदार यादी तयार करण्यापासून ते वयस्कर मतदारांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन मतदान करण्याची सोय करण्यापर्यंत सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शासन व प्रशासनाच्या वतीने मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचे मतदारांनी स्वागत करून जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कैलास चावडे यांनी केले.
बरेचसे घटक हे मतदानापासून वंचित राहतात. त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या सुविधा उत्पन्न केलेल्या आहेत, जसे की मतदान नोंदणीपासून तर थेट मतदानापर्यंत बऱ्याचशा म्हणजे जवळपास सर्वच बाबी ह्या आता ऑनलाईन केलेल्या आहेत. म्हणजे घरबसल्या आपण मतदान नोंदणी करू शकतात, घरबसल्या आपण आपल्या मतदार यादीतील तपशील पाहू शकतात आणि आता घरोघरी बी एल ओ मतदार स्लिपचं वाटप पण करतात, त्यामुळे आपलं केंद्र कुठे हे पण माहीत होतं. मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसिद्धी केली जाते. विद्यार्थी देखील या मोहिमेत सहभागी होतात. कॉलेजेसवर आपण कॅम्प घेतो, परंतु पोल डेच्या दिवशी मात्र मतदान तरीही कमी होत असतं, पुरेसं होत नाही. खरं तर शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, पण किमान नव्वद टक्के तरी झालं पाहिजे, कारण पाच दहा टक्के लोक काही मयत असतात, त्यांचे वगळलेले असतात, काही स्थलांतरित असतात. परंतु आपला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आपण सर्वच लोकांनी जागृत होऊन आपल्या आजूबाजूच्या लोकांना प्रेरित केलं पाहिजे मतदान करण्यासाठी. त्याचा हा उद्देश आहे आणि त्याच्या अंतर्गतच हा शपथ देण्याचा कार्यक्रम आहे.
यावेळी लेखापरीक्षक कार्यालय, जिल्हा बँकेचे क्षेत्रीय अधिकारी, प्रमाणित लेखापरीक्षक, पतसंस्था व्यवस्थापक, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे सचिव व satana बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, आडते व माथाडी कामगार यांना मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मार्गदर्शन व शपथ देण्यात आली. तालुका लेखापरीक्षक महेंद्र गुप्ते, जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी राजेंद्र भामरे व नाशिक जिल्हा सहकार बोर्डाच्या अश्विनी राजनोर उपस्थित होत्या. प्रास्ताविक सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी केले तर आभार प्रदर्शन समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी मानले. निवडणूक हा एक लोकशाहीचा उत्सव असून त्या उत्सवाचे साक्षीदार प्रत्येक नागरिकाने होणे गरजेचे आहे. मतदान करून उत्सव साजरा करावा असे आवाहन प्राचार्य डॉक्टर मेधने यांनी केले.
सर्वप्रथम मी या ठिकाणी श्री शेळके साहेब आणि तांबे साहेबांचे या ठिकाणी अभिनंदन करेल की आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी सुरू आहे. येत्या वीस तारखेला त्या ठिकाणी मतदान आहे आणि ह्या मतदानाची टक्केवारी वाढावी, जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी मतदान करावं यासाठी आवाहन करण्यासाठी या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी मला या ठिकाणी बोलवलं. आपल्याला माहीत आहे की आपण ज्यावेळेस मतदान असतं तर ते मतदान ज्या दिवशी असतं त्या ठिकाणी आपण आपण सर्वजण त्या ठिकाणी मतदानासाठी जातो. परंतु तरीसुद्धा जर आपण मतदानाची टक्केवारी बघितली की मतदानाची टक्केवारी ही साधारणतः पन्नास ते साठ टक्के त्या ठिकाणी होत असते आणि त्यामुळे आपल्याला हवा असलेला किंवा आपल्या भागाचा विकास करेल असा उमेदवार त्या ठिकाणी आपण निवडून देऊ शकत नाही. साधारणतः तीस पस्तीस टक्के मतं ज्याला मिळतात तो त्या ठिकाणी एक उमेदवार किंवा आपला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून जातो आणि आपल्या जे काही आपले अपेक्षा त्या उमेदवाराकडून असतो त्या पूर्ण होत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी या मतदान प्रक्रियेमध्ये तहसीलदार साहेबांनी मगाशी सांगितलं की जवळपास शंभर टक्के पण शंभर टक्के नाही तर ती नव्वद टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी होणे अपेक्षित आहे. आपल्याला माहिती आहे भारत हा लोकशाही प्रधान त्या ठिकाणी देश आहे. संपूर्ण जगामध्ये भारताची लोकशाहीचा आदर्श त्या ठिकाणी दिला जातो. भारताच्या संविधानाप्रमाणे आपल्याला ही लोकशाहीचा त्या ठिकाणी आपल्याला अधिकार प्राप्त झालेला आहे आणि ह्या लोकशाहीमुळे आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. हा मतदानाचा अधिकार हा नुसता आपल्याला एक राजकारण म्हणून न बघता की आपलं राष्ट्रीय कर्तव्य, जसं आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या ठिकाणी आपण आपलं राष्ट्रप्रेम त्या ठिकाणी ओसंडून वाहत असतं, त्याचप्रमाणे एखादी काही नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेस सुद्धा आपल्या जे काही आपल्याला आपल्या परीने जे काही आपण मदत वगैरे त्या ठिकाणी करत असतो, त्याचप्रमाणे हा जी काही निवडणूक असेल या निवडणुकीमध्ये सुद्धा एक राष्ट्रीय सण म्हणून आपण त्या ठिकाणी सहभाग घ्यावा आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण स्वतः आपला परिवार आणि आपल्या परिसरातील जेवढे काही नागरिक जेवढे काही मतदार असतील त्या मतदारांना त्या मतदान केंद्रापर्यंत त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन द्यावं, त्यांच्याशी बोलावं, यासाठी हा कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपण नेहमीच म्हणत असतो की एका मताने किंवा माझ्या मताने काय फरक पडणार आहे, पण यावेळेस खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येक वेळेस काय होतं की ज्यावेळेस निवडणूक असते, कधीतरी सोमवारी असते किंवा शनिवारी अशी जोडून सुट्टीला त्या ठिकाणी निवडणूक येत असते. त्यामुळे बरेचसे जे काही नोकरशहा किंवा नोकर वर्ग असतो तो त्या ठिकाणी सुट्टी टाकून ती सहल किंवा कुठेतरी भ्रमंतीसाठी त्या ठिकाणी जात असतो. परंतु हा बुधवार आल्यामुळे सर्वजण त्या ठिकाणी मतदान करतील आणि एका मताचं महत्त्व जे आहे, एका महत्त्वाचं मताचं महत्त्व खूप मोठ मोठं आहे. आपण जर बघितलं की एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये जे काही अटल बिहारी वाजपेयी त्या ठिकाणी पंतप्रधान होते, त्या अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना अनेक पक्षांनी त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला होता आणि जे काही A I D M K Jayalalithaa यांच्या पक्षाने त्या ठिकाणी त्यांचा पाठिंबा काढला आणि त्यानंतर त्यांच्यावर अविश्वास ठराव त्या ठिकाणी पारित झाला आणि त्या अविश्वासाचं ज्यावेळेस वोट झालं त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर आणि विरोधात दोनशे सत्तर मतं त्या ठिकाणी पडले आणि त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार कोसळलेलं आहे. ही एक मताची किंमत आहे. त्याचप्रमाणे आपण जर दोन हजार आठच्या जर आपण राजस्थानच्या त्या ठिकाणी निवडणुका जर आपण बघितल्या तर सी पी जोशी म्हणून एक नेते त्या ठिकाणचे होते आणि ते मुख्यमंत्री पदाचे त्या ठिकाणी उमेदवार होते, परंतु त्या मता त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते एका मताने त्या ठिकाणी पराभूत झाले आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद सुद्धा त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्या मत मत प्रक्रियेमध्ये त्यांची पत्नी, त्याच्याप्रमाणे त्यांची मुलगी आणि ड्रायव्हर हे तिघं जण त्या मतदानाला त्या ठिकाणी मुकले होते, कारण ते त्या मतदान किंवा या प्रक्रियेमध्ये लोकांच्या नियोजनामध्ये ते अडकल्यामुळे ते तीन लोक त्या ठिकाणी मतदान न केल्यामुळे ते त्या ठिकाणी पडले होते. असे अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. पर देशातलं सुद्धा आपल्याला अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. जसे की अमेरिकामध्ये सतराशे पंच्याण्णवमध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी जर्मन वसाहत होती आणि जवळपास नऊ टक्के फक्त जर्मन लोक होते आणि ते सगळे चांगले फॉरवर्ड किंवा ज्याला आपण उच्च शिक्षित असे लोक होते आणि त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की अमेरिकेची राष्ट्रभाषा आहे ती जर्मन त्या ठिकाणी ठेवायची. परंतु त्यांनी जेव्हा सर्वे केला त्यांना लक्षात आलं की खूप कमी लोक ही जर्मन भाषा वापरतात, मॅक्झिमम लोक किंवा जास्तीत जास्त लोक हे इंग्रजी भाषा त्या ठिकाणी वा वापरतात. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया राबवली आणि त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये इंग्रजी भाषेला एक मत जास्त मिळाल्यामुळे अमेरिकेची इंग्रजी भाषा आहे जर्मन भाषा आहे. त्यामुळे एका मताची पॉवर ही खूप मोठी असते. त्यामुळे आपल्या एका मताने काय होतं असा विचार न करता सर्वांनी जर आपला भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला हे मतदान करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. याच्यामध्ये एक व्हॉट्सअपला एक मेसेज खूप चांगला मेसेज त्या ठिकाणी फिरत असतो, मला तो सकाळीच दिसला, मी तुम्हाला तो वाचून दाखवतो. बॉर्डर पर नहीं जा सकते, बूथ बूथ पर तो जा सकते हैं ना. अगर मतदान के दिन आपकी उंगली पर स्याही का निशान नहीं है तो अगले पाच साल तक आपको किसी पर उंगली उठाने का अधिकार नहीं है. जर आपणच त्या ठिकाणी जर मतदान केलं नाही तर आपण पुढील पाच वर्ष आपण त्या उमेदवाराविषयी किंवा त्या सरकारविषयी किंवा त्या राज्यकर्त्यांविषयी आपण काही बोलण्याचा आपल्याला तो अधिकार नसतो. त्यामुळे आपण आपला स्वतःचा अधिकार त्या ठिकाणी बजवा, आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी जागृत करा आणि मॅक्झिमम जी काही आपल्या तहस baglan तहसीलची त्या ठिकाणी जी कळकळ आहे, आपल्याला माहीत असेल की चावडे साहेब एक चांगले मोठे साहित्यिक कवी आहेत. खूप म-, चांगल्या पद्धतीचं ते भाषण आणि खूप चांगल्या पद्धतीचं ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यांची कळकळ आपल्यापर्यंत सर्व आपल्याला शेळके साहेब असतील, तांबे साहेब यांनी आपल्यापर्यंत ही पोहोचवलेली आहे. त्या आपण येत्या बुधवारी आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदानासाठी जावं आणि एक baglan तालुक्याचा जो बऱ्याचशा याच्यामध्ये आपण इतिहास आपण baglan तालुक्याचा आहे, तर मताधिक्यामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये एक आपण चांगलं सगळ्यात जास्त मतदान हे baglan तालुक्यामध्ये कसं होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.